शेती परवडत नाही म्हणून ती सोडून द्यायची नसते, त्यावर पर्यायी मार्ग काय हे शोधायचं असतं. हे सांगतात प्रगतशील शेतकरी रविंद्र तोडकर, जे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील कासेगावमधले आहेत.
प्रत्येक क्षेत्रात आता काही जे व्यावसायिक आहेत त्यांना एखादा व्यवसाय नाही परवडला तर ते दुसऱ्या व्यवसायाकडे वळतात, तो नाही परवडला तर तिसऱ्या. तसंच आहे शेतीत पण तसंच आहे ना. तर शेतीत सुद्धा बराच काळ बघितला आम्ही. काही वेळेस तुम्हाला सांगतो असे की म्हणजे परवडलं नाही आम्हाला सुद्धा, पण परवडलं नाही म्हणून काही शेती सोडून जाणं हा काय ऑप्शन नाही, त्याच्यावर पर्याय काढणं हा ऑप्शन आहे. म्हणजे आता आम्ही ज्यावेळेस आम्हाला बेदाना काही वेळेस परवडत नव्हता, लेटचे पाऊस असायचे, पावसात माल भिजला की तो कमी रेटनं जायचा, ब्राऊन व्हायचा माल, नाश होत होता. मग आम्ही काही त्यावर थांबलो नाही ना, आम्ही त्याला जोडधंदा काहीतरी करत गेलो. आम्ही झेंडू लावले, झेंडू बघितलं, कलिंगड लावलं. कलिंगडात तर म्हणजे एकरी 30-40 40 टन पर्यंत आम्ही ॲव्हरेज काढले कलिंगडात सुद्धा.
सुरुवातीलाच ते आजोबा, वडील आणि चुलत्यांचे सुद्धा आभार मानतात. ते म्हणतात, त्यांच्या कष्ट आणि मेहनतीमुळेच आम्ही 5 एकर शेतीची 160 एकर शेती करू शकलो.
आज पहिल्यांदा जर आभार कोणाचे मानायचे जर मला झाले तर माझे आजी आजोबा आई वडील, माझे चुलते, आमची फॅमिली फार मोठी, मी पूर्ण फॅमिली, माझ्या चुलत्यांनी, माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी जे कष्ट केलं त्यातून पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो. आणि हे जे सगळं झालं हे सगळं आमचं शेतीवर सगळं झालेलं आहे.
आता यांच्या शेतीमध्ये 10 एकर क्षेत्र हे बागायती आहे, ज्यामध्ये त्यांनी तैवान पिंक पेरूची लागण केली आहे. द्राक्षाच्या बागेला बगल देत त्यांनी पेरूची बाग लावली. 2023 मध्ये लागण केली आणि आता पाहता त्यांना एकरी 35 ते 38 टन इतकं भरघोस उत्पादन येत आहे आणि लाखोंची कमाई सुद्धा होत आहे.
नाही, आज शेती विकून चालणार नाही, शेतीशिवाय पर्याय नाही. सगळे क्षेत्र कोरोनात थांबले होते आणि एकमेव शेती हे क्षेत्र होतं ते कंटिन्यू चालू होतं कोविडमध्ये सुद्धा. आणि सगळ्या गाड्या थांबल्या होत्या, फक्त मालगाडी तेवढी आपली शेतीची म्हणजे भाजीपाल्याची असेल, फळाची असेल, तेवढ्याच गाड्या फक्त चालू होत्या. ह्याच्यावर फक्त आपण एक ज्यावेळेस सगळं क्षेत्र थांबतील त्यावेळेस फक्त शेती हे क्षेत्र चालणार आहे. आज तुम्ही अन्नधान्य पिकलंच नाही तर तुम्ही खाणार काय, आपण खाणार काय?
पण ते सांगतात की या शेतीमुळेच आमचं घर सुधारलं, आमची प्रगती झाली आणि जे आज काय आहोत ते आम्ही या शेतीमुळेच आहोत. पण नक्की 5 एकर शेतीवरून 160 एकर शेतीची ही यशोगाथा आहे तरी कशी, चला ऐकूया त्यांच्याकडूनच.
दर्शक हो नमस्कार, कृषी संवाद या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं बघायला गेलं तर आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत असतो आणि त्यांची जे काही यशोगाथा आहे ते आपल्यापर्यंत कृषी संवाद या चॅनेलच्या माध्यमातून पोहोचवत असतोय. आज मी बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे आहे आणि या गावातील प्रगतशील शेतकरी तोडकर साहेब, रविंद्र तोडकर साहेब यांच्या आता आपण प्लॉटवरती आहे. हे दोघे जण सख्खे भाऊ म्हणजे राजेंद्र तोडकर साहेब आणि रविंद्र तोडकर साहेब यांची बागायती शेती आहे. जवळपास बघायला गेलं तर 100 एकर क्षेत्रापैकी जवळपास 10 एकर शेतामध्ये यांनी पेरूची लागण केलेली आहे. तैवान पिंक जातीचं पेरू लावलेलं आहे आणि कशा पद्धतीनं त्यांनी यातून प्रगती साधलेली आहे या संदर्भात आपण आज यांच्यासोबत सविस्तर बोलणार आहे.
हां, तैवान पिंक.
साहेब, कृषी संवाद चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, एकंदरीत बघायला गेलं तर द्राक्षेची बाग होती, द्राक्षेच्या बागेनंतर ह्या याच्यामध्ये पेरूची लागण करायचं आपण जे ठरवलेलं आहे, हा निर्णय जो आपण घेतला तो का घेतला, कशासाठी?
नमस्कार. द्राक्षाची बाग होते, द्राक्षाचं सुद्धा पीक चांगले आहे, पण ह्यात जी व्हरायटी होती ती बेदाण्याची व्हरायटी होती आणि ती जवळजवळ आमच्याकडे 21 वर्ष चालली होती.
हा हा हम्म
मग त्याचे प्लांट खराब झाले होते.
हम्म
झाडं खराब झाल्यामुळं आम्ही ते काढण्याचा निर्णय घेतला, कारण यील्ड आम्हाला अपेक्षित यील्ड काही मिळत नव्हतं.
हम्म हम्म
अपेक्षित यील्ड मिळत नसल्यामुळं आम्ही ते काढण्याचा निर्णय घेतला.
हम्म
मग ते काढून आम्ही बाकीचे अजून द्राक्षाचं क्षेत्र भरपूर आहे, जवळजवळ जवळ एक 65 एकर क्षेत्र द्राक्षाचं आहे.
हम्म हम्म
मग 65 एकर क्षेत्राला थोडं पेरूचा एक पर्याय आम्हाला चांगला वाटला.
हम्म
मधल्या कालावधीत जरा पाऊस 2-3 वर्ष जास्त झाला, त्यामुळे थोडं द्राक्षाचं नुकसान होत होतं.
बरोबर.
त्याला थोडा एक पर्याय असावा म्हणून आम्ही पेरू हे पीक निवडलं.
हम्म हम्म
तर 14 जुलै 2023ला ह्या प्लॉटमध्ये आम्ही लागण केली पेरूची.
हम्म.
मग त्यात मल्चिंग पेपर टाकून परत शेणखत वगैरे बेसल डोस भरून आम्ही 14 जुलैला ह्याच्यात लागण केली.
रोप जे आहे ती साहेब आपण कुठून घेतलात? मार्गदर्शन ह्याच्यासाठी जे आहे ते कुणाकडून घेतलं होतं?
रोपं आम्ही त्रिमूर्ती नर्सरी किरण सराट यांच्याकडून घेतलेली आहेत.
हम्म
आणि सुरुवातीला आम्हाला पण एवढं त्यातलं काय नॉलेज नव्हतं, पण बऱ्याच जे जुने शेतकरी होते, ज्यांनी एक 5-6 वर्षाचा 10 वर्षाचा ज्यांच्याकडे अनुभव होता, अशा शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याकडनं त्यांचं योगदान मोलाचं मिळालं.
हम्म हम्म हम्म
किरण सराट यांचं योगदान मोलाचं मिळालं.
हम्म हम्म
आणि 14 जुलैला आम्ही ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस त्याला पूर्ण केमिकल खतावर न जाता, रासायनिक खतावर न जाता त्याला सेंद्रियची पण थोडी जोड दिलेली.
हम्म हम्म
मग सेंद्रिय शेतीत त्याला KSB PSB देणं, स्लरी देणं, ड्रिंचिंग करणं, या गोष्टी पण आम्ही केलेल्या आहेत त्याचा आम्हाला भरपूर भरपूर फायदा झालेला आहे.
हम्म. आता साहेब तुम्ही सांगितलं की सेंद्रिय पद्धतीनं पहिल्यांदा आपण याची मशागत करून घेतली, त्यासाठी तुम्ही नेमकं नियोजन कशा पद्धतीचं लावलं होतं?
नाही, मशागत सेंद्रिय पद्धतीचा मशागतीचा काय संबंध आला नाही, पण जे त्याला खतं देण्याची पद्धत आहे ती सेंद्रिय पद्धतीने दिलं.
हा हा
जरा थोडं केमिकल दिलं, थोडं केमिकलला KSB PSB ॲझोटोबॅक्टर अशा ज्या बुरशी हे आहेत त्यांचे डोसेस दिले.
हम्म हम्म हम्म
परत स्लरीमध्ये सुपर फॉस्फेटचे शेण गाडा करून ते घातलेला आहे. परत त्याच्यात आपलं जे जीवामृत हे आहे त्याचे कल्चर तयार करून त्याचे पण डोस केलेले आहेत. म्हणजे आपण जे ह्याला निमॅटोडसाठी जे देतोय पॅसिलोमायसिन, ते पॅसिलोमायसिन पण आम्ही ह्याला त्या स्लरीच्या ह्याच्यातून दिलेला आहे हा.
पहिल्या वेळेला. आता मला सांगा साहेब, ह्याची जी लागण आहे ती लागण किती बाय किती वरती ठेवलेली आहे?
त्याचं अंतर आहे 10-5 आहे.
जवळपास ते ठेवण्यामागचं कारण काय?
10-5 आता आमच्याकडे ऑप्शन नव्हता 10ला, 5ला ऑप्शन होता. कारण 5ला लांबीत आम्ही रोप वाढवू शकलो असतो, पण आम्हाला 10ला ऑप्शन नव्हता, कारण पहिलं द्राक्षाचं स्ट्रक्चर होतं.
बरोबर.
हा या द्राक्षाच्या स्ट्रक्चरमध्ये आम्ही लागण केली होती, त्यामुळं 10 हे स्ट्रक्चर आमच्याकडं ऑप्शन नसल्यामुळं तेच ठेवलं 10.
हा.
आणि बऱ्याच जणांचे पेरू बघितले, जे जुने शेतकरी होते त्यांचे 5 फुटावर 6 फुटावर होते, पण आमच्या अँगलच्या हिशोबाने आम्ही त्याला 5 अंतर दिलं.
हा.
पण तसं वास्तविक पाहता 5 हे अंतर सुद्धा याला व्हरायटीला कमी होतं असं परत आमच्या लक्षात आलं. सर्वसाधारण 7 ते 8 फूट अंतर, 7 फूट तर अंतर ह्याला पाहिजे असं, आणि 10-7.
या आता जर का एकंदरीत जर का झाडांच्या विषयी रोपांच्या विषयी बोलायचं झालं तर रोपांना चांगल्या पद्धतीचा साहेब फुटवा दिसतोय. रोपांच्या विषयी साहेब काय सांगा?
रोपं चांगले आहेत. रोपाला लागण करायच्या आधी म्हणजे ज्यावेळेस लागण केली त्याच्या आधी जवळजवळ 8 दिवस आम्ही ट्रीटमेंट सगळी चालू केली होती. मग त्या 8 दिवसा ट्रीटमेंटमध्ये पहिल्यांदा त्याला कीटकनाशकाचे स्प्रे घेतले, परत त्याला ह्युमिक 22 3 19 19 मध्ये आम्ही ड्रिंचिंग केलं. मग ज्यावेळेस लावणारा निमॅटोड आपल्या रानात जर असेल किंवा रोपात आला असेल, हे निमॅटोड नष्ट करायसाठी आम्ही परत त्याला पॅसिलोमायसिनचं एक त्यातनं रोपं डीप करून घेतली आणि त्याच्यानंतर परत मग आम्ही लागण केली. लागण केल्यानंतर त्याला एक 4 ते 5 ड्रिंचिंग केले. ज्यावेळेस रोपाची वाढ चालू झाली त्यावेळेस परत मग त्याला आम्ही हळूहळू वॉटर सॉल्युबल खतं देत गेलो. वॉटर सॉल्युबल देत असताना सुद्धा सेंद्रिय जी खतं आहेत ती पण देत गेलो त्यातनं.
एकंदरीत साहेब आता पेरूची शेती करताना साधारणतः ह्यामध्ये आपल्याला 2 वर्ष झालं. 2 वर्षामध्ये आपली 2 ते 3 पिकं साधारणतः निघली असतील, बरोबर ना?
हा, पहिला फ्लश, पहिल्या वर्षी पहिला फ्लश आणि दुसरा स्टॉपिंगचा त्याच वर्षीचा दुसरा फ्लश, असे 2 फ्लश घेतले.
दुसरा आपलं. बरोबर
एकंदरीत आम्हाला त्या पहिल्या फ्लशला सर्वसाधारण 8,000 झाडात 6 लाख फोम बसला होता आणि दुसऱ्या फ्लशला 10-10.5 लाख फोम बसला होता.
बरोबर.
असा 16-17 लाख फोमच्या आसपास काहीतरी बसला होता.
एकरी एकरी बघायला गेलं तर साधारणतः काय आता ऍव्हरेज पडलं, किती टनापर्यंत ॲव्हरेज पडलं
एकरी आमचा आता सरासरी 35 ते 38 टनापर्यंत ॲव्हरेज पडलेला आहे आतापर्यंत.
एकरी?
हा, एकरी पहिल्या वर्षी पहिल्या फ्लशला.
बरोबर बरोबर.
14 जुलैला ज्यावेळेस लागण केली त्यानंतर आम्ही 7 महिने रोप वाढवून त्याची छाटणी घेतली. छाटणी घेतल्यानंतर परत मार्च महिन्यात आम्ही त्याची छाटणी घेतली. जुलै ते मार्च असं मार्चला कटिंग केलं. मार्चला कटिंग केल्यानंतर ऑगस्ट जून महिन्यात त्याला आम्ही फोम लावला. 1 जूनच्या आसपास काहीतरी फोम लावला. जूनला फोम लावलेला, ऑगस्ट 15-20 पासून माल सुरू झाला. कारण फोम लावल्यापासून सर्वसाधारण 20 दिवसात 40 दिवसात पेरू कटिंगला येतोय.
सुरू झालं. बरोबर. एकंदरीत कृषी संवाद चॅनलच्या माध्यमातून ज्या वेळेला साहेब आम्ही मुलाखती घेतोय त्यावेळेला बरेचसे शेतकरी असतील किंवा त्याच्यावरती कमेंट करणारे जी लोक असतील ती लोक म्हणतायत की पेरू परवडत नाही, दरामध्ये जर का पेरू अडकला तर त्यामधून शेतकऱ्याच्या हाती काही राहत नाही, केलेला जो काही खर्च आहे तेवढं सुद्धा त्यातनं उत्पन्न मिळत नाही. मग असे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी काय नेमकं म्हणजे नियोजन जे आहे शेतामध्ये ते कशा पद्धतीने करायचं लागतंय? मगाशी आपली ज्या वेळेला चर्चा झाली त्यावेळेला तुम्ही बोलताना बोललात की छाटणीची जी पद्धत आहे ती बदलावी लागेल शेतकऱ्यांना, त्याच्याबद्दल जरासं सांगा.
आता काय माहित आहे का, सर्वसाधारण मार्च महिन्यात छाटणी होती, बऱ्यापैकी लोक सगळे मार्च महिन्यातच घेतात.
बरोबर.
पण आता त्याला थोडासा बगल म्हणून काही लोकांनी आधी 2 महिने छाटण्या घेतलेले आहेत, काही लोकांनी मार्चमध्ये छाटण्या घेतलेले, काही लोकांनी एप्रिलमध्ये छाटण्या घेतल्या. जोपर्यंत छाटणी व्यवस्थापन तुमचं विभागून होत नाही तो कसं आहे, शेवट आवक वाढली आपण बघतोय, म्हणजे आवक वाढली टोमॅटो रस्त्यावर फेकले जातात. का फेकले जातात? तर जो लागणीचा कालावधी आहे तो बऱ्यापैकी सगळ्यांचा एक येतोय, सारखाच येतोय.
सारखाच.
तर थोडंसं छाटणी जर विभागून झाली तर काही त्यात अडचण येत नाही. आणि हे बघा, प्रत्येक पिकात तेजी मंदी राहते, कंटिन्यू तेजीच राहील असं पण काय नाही, कंटिन्यू मंदी राहील असं पण नाही.
असं पण काय नाही.
प्रत्येक पिकात जर तुम्हाला तेजी मंदी दोन्ही जर राहायचं असेल तर तुमच्याकडं धरल्यापासनं ते मार्च महिन्यापर्यंत सर्वसाधारण 6 महिने ते 7 महिने, 6 महिने तर कंटिन्यू तुमच्याकडे माल पाहिजे, तर तुम्हाला तेजी मंदी त्यात सापडते.
बरोबर. आता तुम्ही जसं सांगितलं की तेजी असेल मंदी असेल, काही वेळेला दर बघायला गेलं तर 20 रुपये पर्यंत पण खाली येतोय, ज्यादा जर का गेला तर 70 रुपये पर्यंत सुद्धा वरती जातोय.
हो, खाली 20 रुपये पण आले, 60-70 रुपयेपर्यंत सुरुवात होते.
मग अशा वेळेला शेतकऱ्यांना छाटणी घेताना त्याचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने घ्यायचं? जसं की मग आपण सांगितलं की आपण शेंडा हे करतोय, त्याच्याबद्दल जरा सांगा.
आता काय झालंय, आता हे जे ज्यावेळेस एप्रिल महिन्यात आम्ही छाटणी घेतली, आता ह्या म्हणजे हे जेवढा फोम लागलेला दिसतोय तुम्हाला आता हा फोम काय सगळा एका टप्प्यातला नाही, हा फोम 2 टप्प्यातला आहे.
बरोबर. ओके.
मग ज्यावेळेस छाटणी घेतली त्यावेळेस ते त्याच्या फुटी फुटून येतात. मग फुटी फुटून आले की सर्वसाधारण 6 पानावर आले की आपल्याला त्यात फ्लावरिंग दिसायला चालू होते. फ्लावरिंग ज्यावेळेस दिसायला चालू होते, दिसलं फ्लावरिंग की आपण सर्वसाधारण एक त्याचा शेंडा आम्ही नकलून घेतो. जो शेंडा नकलला जातो त्यातनं परत असं हे शेंड्यावर परत सेटिंग आहे ती परत अजून निघतंय, ती ही परत सेटिंग धरलं. आता ह्यातलाच फ्लश एक लावलेला आहे, त्याच्यानंतर एकदा स्टॉपिंग केलं, तो आता हा नवीन निघलेला आहे. मग हे पण धरलं जातंय ना अजून. आता हे बघा, हे आता हा फ्लश आहे तो आता हा माल 25-30% कटिंग झाला की आता हे फ्लश आहे तो हा सगळा लावून घ्यायचा.
तरी
आता ही वर निघलेला आहे अजून, हो का, ही जी निघलेला आहे फळं, ती सगळी फळं परत लावून घ्यायची. मग त्याच्यावर लोड पण कमी होतो. एकदम जरी झाडावर तुम्ही जास्त फळ लावलं तरी सुद्धा साईज मिळणार नाही. तर थोडा माल तुटल्यानंतर जर ह्या फळाला आपण फोम अडकवत गेलो तर साहजिकच त्याचं वजन आणि ॲव्हरेज जास्त बसेल.
तरी यामुळे एका झाडाला जी सेटिंग राहते ती कशा पद्धतीने राहते, कितीपर्यंत राहते?
हा बघा, आता ह्या व्हरायटी आहे तैवान पिंक. या तैवान पिंकला तुम्ही 200, 250, 300 पर्यंत तुम्ही फोम लावू शकता. सेटिंग त्याला तैवान पिंकला सेटिंगचा काय प्रॉब्लेम नाही, सेटिंग भरपूर होतंय त्याला. सेटिंग भरपूर होतंय, पण एवढं लावणं म्हणजे झाडाची कॅपॅसिटीनुसार फळ फोम लावणं हे योग्य आहे त्याला. झाड काय कॅपॅसिटीचं आहे, त्याला किती फळ, मग समजा जर त्याच्यावर आता त्याची कॅपॅसिटी जर 100 फळाची आहे, जर आपण 300 फळ लावले तर ती साईजला येणार नाही, साहजिकच आहे. आणि झाड ट्रेसमध्ये जाणार. आणि झाड ट्रेसमध्ये गेले जोपर्यंत त्याच्यावर फळ आहे तोपर्यंत झाड फळाला जगवत राहते, त्याची पिल्लं सांभाळते.
बरोबर, एकंदरीत साहेब, आता ह्या 2-3 वर्षाच्या अनुभवातून तुम्ही म्हणजे शेतीतला तुमचा अनुभव मोठा आहे, द्राक्षाचा असेल किंवा इतर जी काही तुम्ही आपण पिकं घेताय त्या पिकांचा अनुभव मोठा आहे. पण ही जी पेरूची शेती आता ह्या 2-3 वर्षामध्ये आपण करत आहात, वेगळ्या पद्धतीने करत आहात, यातील आलेल्या अनुभवावरून सांगा की पेरू शेती साहेब परवडते का?
100% परवडते. पेरू परवडते, पण त्याला काम तसं करावं लागतंय. म्हणजे खताचं नियोजन असेल, प्रॉपर खताचं नियोजन महत्वाचं आहे आणि रोगराईचं नियोजन महत्वाचं आहे. मार्केट काय ज्या पद्धतीचं आज मार्केट आहे, आज जर आपली अपेक्षा आहे 50ची आणि मार्केट 20 चालू असलं तर त्याला काय पर्याय नाही, थांबवू शकत नाही.
थांबवू शकत नाही, बरोबर.
आणि माल झाडावर किती दिवस थांबवणार आहे तुम्ही? 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस थांबवू जाईल, त्यापेक्षा ते पकवतेकडे जायला चालू होणार, परत माल खराब व्हायला चालू होणार.
बरोबर.
शेती परवडत नाही असा विषय येत नाही.
बरोबर.
शेती म्हणजे एवढं जे झालं ते आमचं सगळं शेतीवरच झालेलं आहे. परवडत नसतं तर मग एवढं आज म्हणजे आजोबांनी जे केलं म्हणजे आज 3 एकरावरनं जर आज 160 एकरा म्हणजे कासेगावून हे सगळं मिळालं तर 160 एकर जमीन त्यांनी मिळवली, हे शेतीवर मिळवलेली आहे फक्त.
हा. बरोबर. खरं बघायला गेलं तर साहेबांच्या सोबत मगाशी माझी चर्चा चालू होती. साहेब म्हणले शेतीमध्ये कसं काय, तर त्यांनी मला त्यांची थोडीशी हिस्ट्री सांगितली. मला म्हणाले की वडील जे आमचे होते त्यांच्या आधी आजोबांनी शेती घ्यायची खूप आवड होती. त्यांनी जिथं जाईल त्या पद्धतीने तिथं शेती घेत गेले. इकडच्या भागामध्ये आल्यानंतर यांनी इथं कासेगावला येऊन शेती घेतली होती. पहिला जी शेती आहे ती जवळपास 5 एकर घेतली होती. 5 एकर वरून वाढवत वाढवत नेऊन आज जवळपास बघायला गेलं तर साहेबांची 160 एकर शेती आहे. साहेब मला सांगा, बरेचसे लोक शेतकरी आपल्या पोरांना असतील किंवा आपल्या मुलांना असतील म्हणतात की नोकरीकडे वळा, ह्याच्याकडे वळा, शेतीकडे वळू नका. तुमचा सल्ला काय राहील? तुम्ही आता बघायला गेलं तर इतर असलेल्या अनेक संध्यांना डावलून तुम्ही शेतीकडे वळालेला आहात, तुमचा सल्ला काय राहील?
नाही, हा प्रश्न चांगला विचारला तुम्ही. आज पहिल्यांदा जर आभार कोणाचे मानायचे जर मला झाले तर माझे आजी आजोबा आई वडील माझे चुलते, आमची फॅमिली फार मोठी, मी पूर्ण फॅमिली, माझ्या चुलत्यांनी, माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी जे कष्ट केलं त्यातून पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो. आणि हे जे सगळं झालं हे सगळं आमचं शेतीवर सगळं झालेलं आहे.
बरेचसे लोक म्हणतात की शेतीतनं काही होत नाही, मुलांना बघायला गेलं तर फ्युचरमध्ये नोकरीकडे वळवतात. शेतकरी किती जरी मोठा असला तरी त्याचं एक मत राहते की पोराने शेती करायची नाही.
आता तसं काय राहिलेलं नाही बरं का.
हा हा हा
म्हणजे आता मी बरेच लोक बघितलेत की त्यांचा म्हणजे पूर्ण महाराष्ट्र त्यांना आयडियल मानत होता, पण आज असं झालंय की परिस्थितीनं त्यांच्या घरी शेती करणार कोण राहिलं नाही.
हा हा हा
मग शेती करणार न राहिल्यामुळं आज त्यांच्या त्या शेतीकडे बघितलं तर म्हणजे वाईट वाटतंय आम्हाला सुद्धा. म्हणजे एक काळ होता की त्यांचं जे शेतीचं हे जे होतं ते चांगल्या प्रकारे एकदम पूर्ण महाराष्ट्र येऊन बघून जात होता.
हा हा बरोबर.
आणि आज जर बघितलं तर तिथं आज वाईट परिस्थिती आहे त्यांची.
हम्म हम्म
आणि काही ठिकाणी मी असं पण बघितलंय की जे लोक कोण अमेरिकेला जॉबला होते, कोण IT सेक्टरमध्ये जॉबला होते, अशा लोकांनी सुद्धा म्हणजे नोकरी सोडून शेती हा पर्याय स्वीकारलेला, असे पण उदाहरण आहेत काय.
हम्म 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 शेती पण हम्म. एकंदरीत एक समाधान म्हणतोय आपण, ज्या आपण करणाऱ्या कामातून आपल्याला एक समाधान मिळायला पाहिजे, मग ते नोकरी असू दे, धंदा असू देत, शेती असू दे.
हे महत्वाचं आहे.
तुम्हाला ह्या सगळ्या प्रपंचामध्ये आता बघायला गेलं तर खूप मोठ्या पद्धतीनं तुम्ही हे व्यापून ठेवलेलं आहे, ह्यातून समाधान पाहिजे ते मिळतं का हो?
100% समाधान मिळते. समाधान मिळत नसतं तर आम्ही आज इथं थांबलो नसतो.
हम्म
आम्हाला सुद्धा बाहेरल्या क्षेत्रात बऱ्याच म्हणजे संधी उपलब्ध होत्या, तरी पण एक आज हे आजोबांनी वडिलांनी एवढ्या कष्टाने मिळवले, ह्यातलं ह्या शेतीत जमिनीतलं काळ्या इथलं जर पीक बघितलं आणि ते जे पीक जर चांगलं आलेलं असलं पीक बघितलं तर आम्हाला त्यात समाधानच होतं.
हम्म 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 हम्म
आणि आज म्हणजे त्यांच्या रूपातच आम्ही त्या पिकाला सुद्धा बघतोय.
हम्म. साहेब, शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल जे अल्पभूधारक आहेत किंवा ज्यांचे आता तुम्हाला बरेचसे मगाशी तुम्ही बोलताना म्हटलात की शेतामध्ये एवढी शेती आहे, तुम्ही कामगार ठेवून इथं मॅनेजर ठेवून तुम्ही याचे मॅनेजमेंट करू शकत असला, पण तुमचे बंधू जे आहेत ते तिकडं जे आता हार्वेस्टिंग चालू आहे तिकडं स्वतः ते स्वतः उभा राहून तिथं ते थांबलेत, स्वतः सगळं करून घ्यायला लागलेले आहेत त्या जे काही आपल्याकडे कामगार आहेत त्यांच्याकडून.
हा, हार्वेस्टिंग चालू आहे तिथं. हो,
तुम्ही सुद्धा बघायला गेलं तर सकाळी आल्यापासून मी बघतोय की तुम्ही प्रत्येक कामामध्ये तुमचं हे शेड्यूल जे आहे ते बिझी दिसताना दिसते. म्हणजे आजच असं नाही, हे तुमचा डेलीचा दिनक्रम आहे म्हणायला बघायला गेलं तर काही हरकत नाही.
नाही, डेलीच आहे, डेलीच आहे, डेलीचा.
बरेचसे शेतकऱ्यांचे तुम्ही मगाशी मला म्हटलात की फोन येतात की आमची एक 50 एकर शेती आहे, 60 एकर शेती आहे, कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे असं तुम्ही मला प्रश्न विचारतात. अशा शेतकऱ्यांना मग तुमचा सल्ला काय राहतोय?
नाही, अशा शेतकऱ्यांनी आता त्यांच्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शेवट तुमचं बालपण कुठे गेलं ही महत्वाचं आहे. मग जर तो आमचं आता बालपण आमचं सगळं शेतीत गेलं, आम्ही बाकीच्या क्षेत्रात पण वावरलोच, तरी सुद्धा आम्हाला म्हणजे शेतीचीच आवड झाली, कारण जिथं आपलं बालपण जातंय तेच आपलं हे राहतंय.
शेतीत गेले.
आता त्या मुलांनी जर तुमच्या शेतीत जर बघितली नसेल तर त्यांना शेतीबद्दल आवड कशी निर्माण होणार?
बरोबर.
मग त्यासाठी त्यांना तिथं येऊन काम करणं किंवा येऊन निदान ते बघणंच तरी सुद्धा महत्वाचं आहे.
बरोबर.
हे बघितलं पाहिजे त्यांनी.
आणि कितीही जरी बघितलं तर उद्या शेतीत लावलेला पैसा हा 100% वाढत जाणार आहे, दर वाढत जाणार आहे जमिनीचा.
हो,
ह्या दृष्टिकोनातून आजोबांची आज म्हणजे 2-3 वेळा आपण तुमच्या बोलण्यातून तुम्ही आजोबांचं 2-3 वेळा तुम्ही नाव घेतलं की आजोबांनी हे सगळं केलं, उभारलं आणि आम्ही फक्त ते चालवतोय पुढे. बरेचसे शेतकरी साहेब वडिलांच्याकडून असतील, आजोबांच्याकडून आलेले असतील, ती जमिनी विकून आता म्हणजे कुठे ना कुठेतरी रोजंदारीवरती काम करत आहे.
रोजंदारी किंवा दुसरीकडे कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करणं नाही.
अशा लोकांना काय सांगाल सांग?
आज शेती विकून चालणार नाही, शेतीशिवाय पर्याय नाही.
हम्म.
सगळे क्षेत्र कोरोनात थांबले होते आणि एकमेव शेती हे क्षेत्र होतं ते कंटिन्यू चालू होतं कोविडमध्ये सुद्धा.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्या गाड्या थांबल्या होत्या, फक्त मालगाडी तेवढी आपली शेतीची म्हणजे भाजीपाल्याची असेल, फळाची असेल, तेवढ्याच गाड्या फक्त चालू होत्या.
हम्म.
ह्याच्यावरून फक्त आपण एक ज्यावेळेस सगळं क्षेत्र थांबतील त्यावेळेस फक्त शेती हे क्षेत्र चालणार आहे.
हम्म. हम्म.
आज तुम्ही अन्नधान्य पिकलंच नाही तर तुम्ही खाणार काय, आपण खाणार काय?
हम्म.
त्यासाठी आपल्याला शेती हा पर्याय म्हणजे कधी डावलताच येणार नाही.
हम्म.
हा ठीक आहे, आता शेतीत सुद्धा बराच काळ बघितला आम्ही. काही वेळेस तुम्हाला सांगतो असे की म्हणजे परवडलं नाही आम्हाला सुद्धा, पण परवडलं नाही म्हणून काही शेती सोडून जाणं हा काय ऑप्शन नाही, त्याच्यावर पर्याय काढणं हा ऑप्शन आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता आम्ही ज्यावेळेस आम्हाला बेदाना काही वेळेस परवडत नव्हता, लेटचे पाऊस असायचे, पावसात माल भिजला की तो कमी रेटनं जायचा, ब्राऊन व्हायचा माल, नाश होत होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही काही त्यावर थांबलो नाही ना, आम्ही त्याला जोडधंदा काहीतरी करत गेलो. आम्ही झेंडू लावले, झेंडू बघितलं, कलिंगड लावलं, कलिंगडात तर म्हणजे एकरी 30-40-40 टन पर्यंत आम्ही ॲव्हरेज काढले कलिंगडात सुद्धा.
बर. बर बर बर.
म्हणजे 10 एकर असं 400 टनापर्यंत आम्ही ॲव्हरेज काढले कलिंगडात सुद्धा.
हम्म.
पण आम्ही थांबलो नाही तिथं.
हम्म.
आणि म्हणजे हा बघा, प्रत्येक क्षेत्रात आता काही जे व्यावसायिक आहेत त्यांना एखादा व्यवसाय नाही परवडला तर ते दुसऱ्या व्यवसायाकडे वळतात, तो नाही परवडला तर तिसऱ्या.
हम्म. हम्म.
तसंच आहे शेतीत पण तसंच आहे ना.
भाऊ भाऊ दोघ जण मिळून तुम्ही हे सगळं साहेब बघताय, मोठ्या पद्धतीनं तुम्ही चालवताय, चांगल्या पद्धतीनं चालवताय. दोघांनी असं काय डोळ्यासमोर ध्येय काय ठेवलंय का अजून? आता एवढं बघायला गेलं तर एवढं सगळं आहे की हेच म्हणजे करायला कुठं ना कुठं तरी अडचणी येत असतील.
नाही, ध्येय असं काय नाही, फक्त ही जे ज्या जमिनीत माझ्या चुलत्यांचा, माझ्या वडिलांचा, माझ्या आजोबांचा जिथं घाम सांडलेला आहे तो आपला देवार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या देवाराची पूजा करत आपण आयुष्यभर जगणे ही एवढंच एक ध्येय आहे आमचं.
हा. बरोबर.
हां, एवढंच एक फक्त आमचं ध्येय आहे.
खरं बघायला गेलं तर कृषी संवाद चॅनेलच्या माध्यमातून आपण विविध शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत असतोय, त्यांच्यासोबत चर्चा करत असतोय, त्यांची जे काही यशोगाथा असेल किंवा त्यांचं जे काही आलेला अनुभव असेल तो आपण अनेक शेतकऱ्यांच्या पर्यंत ह्या महाराष्ट्रभर पोहोचवत असतोय. आज बघायला गेलं तर तोडकर साहेबांच्या ही मुलाखत घेताना एक आत्मिक आनंद जो असतो तो एक मिळालेला आहे. कारण शेती फक्त पैसे मिळवण्यासाठी करायची नसते, तर त्यातून एक समाधान जे पाहिजे असतं ते समाधान मिळवण्यासाठी हे दोघे जे भाऊ भाऊ आहेत ती शेती करताना बघितलं. द्राक्षाची शेती आहे, इकडे बघायला गेलं तर आता पेरूची शेती आहे. मगाशी त्यांनी मुलाखतीच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की अपयश जरी आलं, काही वेळेला शेती परवडली जरी नाही तरी आम्ही वेगवेगळे प्रयोग करत राहिलो. शेतकऱ्याने प्रयोग करत राहायला पाहिजे हे एक त्यांनी चांगल्या पद्धतीनं म्हणजे संदेश जर का शेतकऱ्यांच्यासाठी म्हटलो तर ते एक चांगला संदेश दिलेला आहे की अपयश जरी आलं तरी थांबू नका, वेगवेगळे प्रयोग करत बघा. आज यांनी पेरूची शेती केलेली आहे. पेरूच्या शेतीमध्ये बघायला गेलं तर 30 ते 35 टन एकरी त्यांनी ॲव्हरेज काढलेला आहे. चांगल्या पद्धतीने त्यांचं ह्या शेतामधलं नियोजन आहे, माणसांचं नियोजन आहे. जवळपास 40 ते 50 लोक रोजंदारी बेसिसवरती त्यांच्याकडे डेली कामाला असतात. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ही शेती चालवलेली आहे आणि त्यांनी एक शेवटला संदेश दिला की माझ्या वडिलांनी, आजोबांनी, आजोबांचा या शेतीमध्ये घाम गाळलेला आहे आणि तो माझ्यासाठी देवार आहे आणि ह्या शेतीला देव मानणारी ही देव माणूस आज आपल्याला भेटला असं म्हणायला काही हरकत नाही. कृषी संवाद चॅनेलसाठी मी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित, धन्यवाद.